या आंदोलनाला लोणदकरांचा वाढता प्रतिसाद लोणद शहरातील तुटलेली चेंबर तुंबलेल्या गटारी रस्त्यावरील खड्डे कचऱ्यांचे ढिगारे अशा वाढत्या नागरिकांच्या समस्यांना वाचा फोडण्यासाठी सामाजिक कार्यकर्ते कयूम मुल्ला यांनी सेल्फी विथ समस्या हे अनोखे आंदोलन सुरू केले आहे शहरातील धोकादायक अवस्थेत असलेल्या सरिंजी चेंबर दुर्गंधी अपघाताचा धोका आणि रोगराई याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी संबंधित ठिकाणी जाऊन सेल्फी काढून ती सोशल मीडियावर पोस्ट करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे या मोहिमेतून युवक सामाजिक कार्यकर्ते आणि जागरूक नागरिकांनी सहभागी होऊन शहरातील समस्या प्रकाश झोतात आणाव्या आणि प्रशासनाला उपाययोजना करण्यास प्रवृत्त करावे असे आवाहन आम्ही एक नवीन अनोखा असा उपक्रम गांधीगिरी मार्गाने सुरू केला आहे हे आंदोलन अगदी गांधीगिरी मार्गाने सेल्फी विथ समस्या अशा टॅगलाईन माध्यमातून असून ज्या ज्या ठिकाणी लोलनच्या समस्या आहेत फुटलेले गटारी असतील सांडपाणी वाहून जाणाऱ्याच्या गटरींवरचे चेंबर असतील चाट्याला कचरा असेल उघड्यावर लघुशंका असतील असे अनेक प्रश्न आहेत त्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी जाऊन एक सेल्फी काढून तो सोशल मीडियावर शेअर करणे व तो प्रशासनाच्या बरोबर नागरिकांच्याही मनात त्याविषयी जे सत्यता आहे ते दाखवणे असा एक उपक्रम हाती घेतलेला आहे याचं कारण असं आहे की प्रशासनाकडे व वारंवार आम्ही निवेदनं दिलेली होती परंतु पर प्रशासनाकडून त्या निवेदनांना असं उत्तर मिळतं आहे की आपल्या आपल्या तक्रेत तथ्य नाही आहे आपल्या आपले आरोप बिनबिडाचे आहेत मग हे आरोप काय आहेत जसंच्या तसं नागरिक आणि प्रशासनाच्या निदर्शनात आणण्यासाठी आम्ही हा उपक्रम हाती घेतलेला आहे सेल्फी विथ समस्या या उपक्रमाला लोलनकरांनी पण भरभरून प्रतिसाद द्यावा अगदी त्यांना निर्भयतेने काही गोष्टी टाकता येत नसतील तर त्यांनी मला वैयक्तिक त्या मिते फोटो, मिते फोटो ही। त्या ठिकाणचे फोटो शेअर किंवा करा किंवा मला बोलवा मी तिथे येतो आणि मी ते फोटो मी ते फोटो काढून स्वतः सोशल मीडियावर टाकतो असं मी आपल्या समस्त लोणदक्ष लोळकरांना विनंती करतो आणि आपण सर्वांनी यात सहभागी व्हावे प्रशासनानेही थोडीशी का होईना परंतु हे फोटो पाहून त्यातील समस्या निवारण करण्यासाठी थोडीशी त्यांनी सकारात्मक भूमिका घ्यावी असंही त्यांना मी विनंती करतो हे आंदोलन असंच अविरत सुरू राहणार आहे सेल्फी विथ समस्या आपल्यापर्यंत सर्वांच्या सह समोर सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आता सगळ्या गोष्टी व्यक्त करत आहोत अशाच महत्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनेलला फायलो करून सबस्क्राईब करा बेल आयकान दाबायला विसरू नका धन्यवाद